मेसमध्ये कितीही जेवणाचे ताटं असू द्या मंडळी, मेहनत तेवढीच असती. एक असू द्या किंवा दोन असू द्या किंवा त्याच्यापेक्षा जास्त असू द्या, मेहनत तेवढीच लागते. तर चला मस्त असा सोयाबीन पुलाव बनवूया. तर सोयाबीन ना गरम पाण्यामध्ये भिजून स्वच्छ धुवून घेतली. पाव पाव चमचे सर्व मसाले आणि त्याच्यामध्ये मीठ घातलं आणि सोयाबीनला मॅरिनेशन करून घेतलं. 15 मिनटं तशीच ठेवून दिली आणि गरम तेलामध्ये मग फ्राय करून घेतले. आता तेच तेल मी कुकरमध्ये घेतलं, लसूण, मिरची आणि खडे मसाले घेतले आणि सर्व परतून घेतलं चांगलं. नंतर त्यामध्ये कांदा, टमाटर, घरगुती मसाला, लाल काश्मीर मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, हळद आणि मटण मसाला टाकून ना मिक्स करून घेतलं सर्व. कांदा टमाटर सॉफ्ट होईपर्यंत. नंतर फ्राय केलेली सोयाबीन टाकली, कोथिंबीर टाकली, मिक्स करून घेतलं. नंतर बासमती राईस स्वच्छ धुवून घेतलेला मी भिजत ठेवला होता तो टाकून घेतला आणि राईस बुडन तेवढं पाणी टाकलं, मिक्स करून चवीनुसार मीठ टाकलं, झाकण लावून एक शिट्टी काढून घेतली. तयार झाला आपला झटपट पटापट मोकळा सुटसुटीत सोयाबीन पुलाव. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.